धर्म धर्माच्या देवागते अन शिव भोळा चक्रव्रते, तुझे पायी माझ्या चिते उठावे देवा भागीरथे, महादेवाचे पार्वते, ब्रह्माचे सावित्रा, विष्णूचे लक्ष्मी. कर्माता धर्माची जाण आणि विचा पूर्वील नारायण. करू नको गाये माझ माझ, आपण आपल्या कबडी वज. अरे कोणी नाही कुणाचे आणि शेवटी जाणं एकल्याच. सोयरे धायरे आपले सर्व संपत्तीचे लोक, चार दिवसाचा बाजार द्या अमृताचा बुडबुडा. कुंभारदानाने घडवला मातीचा घडा, त्याला जातो तडा, माणसाचा जन्म पाण्याचा बुडबुडा. संसार केला घाई घाईन, म्हातारपणी कुणी गटुडे बांधून देणार नाही. अरे जोपर्यंत हातापायात तर तरी आणि तोपर्यंत दानधर्म आपल्या घरी. जोपर्यंत हातापायात तरतरीन घडती पंढरीची वारी. अरे एकदा का गेली हातापायातली तरतरी आणि कोपऱ्यात बसती म्हातारान म्हातारी. मग बाबा त्याला कोणी विचारतय घरी. अरे मेल्या पंती साडेतीन मीटर कपडा, अर्ध्या मीटराची कसनी होती रडायची घाई आणि गाडग जाते लेकाच्या हातात आहे. घरी आल्या आल्या म्हणते कडू घास काढा लागतं बाई, आपल्यासाठी या जगात कोणी उपाशी राहत नाही. अरे मग विचार करता कोणा पायी आणि माणसाचा जन्म पुन्हा नाही. एक एक जन्म कोटी कोटी फेरा, लक्षे चौऱ्याऐंशी कोटी मध्ये माणसाचा वारा. अरे श्री कृष्ण म्हणतो दान करा आणि चालून देव येते ना आपल्या घरा. आयुष्यभर माणसाने संसार केला आणि माणूस गाय मरून गेला. माणूस जर का मेला अरे सोयऱ्याचा रुपया आणि भावाची साडी. आयुष्यभर कष्ट केले आणि काय तुझ्या संगाले. अरे म्हणून म्हणते बहीण कोणाची रे भाऊ कोणाचे आणि कोण कोणाचे सखे सोये रे. मेल्यावर तीन तुटते गाये सगळे धागे दोरे.
प्राण्या मायेचा बाजार. म्हणून म्हणते, तुझा आहे तुझ्यापाशी, मग जागा चुकली कशी? अरे स्वर्गाच्या वाटण आत्मा चालला उपाशी. धर्म करा, धर्म करा, अरे धर्मा बिना नाही गती, आणि धर्म जीवाचा संगती.